पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर शहरातून बुधवारी पंचवीस डिसेंबर रोजी दुपारी बेपत्ता झालेल्या दोन चिमुकल्या मुलींचे मृतदेह छिन्नभिन्न अवस्थेत आढळून आले आहेत. कार्तिकी सुनील मकवाने वय वर्ष नऊ व दुर्वा सुनील मकवाने वय वर्ष आठ अशी मुलींची नावे आहेत. वाडा रोडवर एका मोठ्या वर्दळीच्या रस्त्यावर ज्या ठिकाणी या मुली राहत होत्या त्यालगत असलेल्या सहा परप्रांतीय मुलांच्या काही अंतरावर असलेल्या खोलीत पोलिसांना मुलींचे मृतदेह आढळून आल्याची माहिती मिळते. कार्तिक आणि दुर्वा या दोघी बुधवारी दुपारी घराजवळ खेळत असताना बेपत्ता झाल्या होत्या. त्यांच्या पालकांनी त्या गायब झाल्यावर सायंकाळी राजगुरुनगर पोलिसात गुन्हा दाखल केला. त्यांचे आईवडील मोलमजुरीसाठी या ठिकाणी वास्तव्य करत होते. पोलिसांना खबऱ्यामार्फत माहिती मिळाल्यानंतर त्यांचा शोध घेतल्यावर बारमध्ये काम करणाऱ्या मुलांच्या खोलीची झडती घेतली गेली. तेव्हा गुडघाभर पाणी असलेल्या एका बॅरलमध्ये दोन्ही मुलींचे मृतदेह छिन्नभिन्न अवस्थेत आढळून आलेत. राजगुरुनगर पोलिसांनी दोन्ही मुलींचे मृतदेह शवविच्छेदनासाठी पुण्यातील ससून रुग्णालयात पाठवले असून बेपत्ता झालेल्या दोन्ही मुलींसोबत काय झाले याचा तपास पोलीस करत आहेत. राजगुरुनगर येथील धनराज बारमध्ये काम करणाऱ्या वेटरने हे खून केले असून पहाटे चारच्या सुमारास पुण्यातील एका लॉजवरून त्याला अटक केली आहे. संशयित आरोपी पन्नास ते पंचावन्न वर्ष वयाचा आहे. अधिकचा तपास राजगुरुनगर पोलीस करत आहेत.